नमस्कार. शेवग्याच्या प्रत्येक झाडाच्या भागाचा आपल्याला उपयोग आहे. फुलांची, पानांची भाजी करतो, ह्या शेवग्याच्या शेंगाची आमटी करतो, या झाड वाळल्यानंतर जळणाचा पण उपयोग होतो या. म्हणजे झाड किती आपल्याला उपयोगी पडतंय. शेवग्याच्या झाडाला सारखी फुलं येतात, एक भार झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा असं. पर पावसाळ्याच्या सुरुवातीला जी फुलं येतात त्याची चव काही वेगळीच असते भाजी केल्यावर. ही देशी शेवग्याचं झाड आहे, त्यामुळं का नाही ह्या शेंगा लांबड्या होत नाहीत आणि हे बुटक्या राहत्यात आणि ह्याला गाभा पण जास्त असतोय. आणि जरा देशी शेंगा का नाही जरा मोठ्या झाल्यावरच काढायच्या असत्या, लई शेंगा कवळ्या काढल्या का नाही कडू लागते. ह्या अशा बुटक्या बुटक्या शेंगा आहेत बघ, आणि ह्याला गाभा भरपूर असतोय बघा. अशी पांढरी पांढरी शेवग्याची फुलं असते. आणि आता फुलं फुलं आपण भाजी करायला तोडून घेऊया, शेंगा पण आणि फुलं पण. शेवग्याच्या शेंगाची आपण आमटी करतोय का नाही, डाळ घालून कोण करतंय, कोण मसाला शेंगदाण्याचं कुटं असं घालून करतोय. तर एक वेळा शेवग्याचा पाला घालून बघा आणि आमटी करा, लय चवीला चांगली लागते. तो काही अशी कवळी कवळी पानं का नाही आमटीत घालाय घ्यायची.
अशी का नाही फुलं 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 घ्यायची, कळ्या घ्यायच्या नाही, त्या निव्वळ फुलं का नाही पाक उकाळलेली असते तशी ही घ्यायची.
अशा देशी शेवग्या शेंगा का नाही बारीक बारीक चिरून घ्यायची. shevga sheng का नाही शिजत घालताना नुसत्या पाण्यात टाकायचं नाही, थोडंसं तेल 1-2 चमचे टाकायचं आणि तेलात उलट्या पालट्या करायच्या. आता 2 चमचे तेल ओतलंय, अर्धा चमचा हळद टाकायची. आता ही शेंगा मी धुवून घेतल्यात, ही ह्यात टाकायची. असं हलवून घ्यायचं. कोमट पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. आता एक वाटी वाळलेलं खोबरं, एक लसणाचा गड्डा आणि एक कांदा ही आता आपण चुलीत भाजून घ्यायचं. शेंगा शिजायला लागल्या बघा.
एक 10 मिनिटात शेंगा शिजतात. आता शेंगा शिजलेल्या थोडं वरनं मीठ टाकायचं. शेंगा शिजताना मीठ घातलं का नाही शेंगात मीठ मुरतं या आणि खाताना चवीला शेंगा चांगला लागते. आता खोबरं, कांदा, लसूण का नाही हे असं आरात चांगलं भाजून घ्यायचं.
आता हे शेवग्याच्या फुलातनी का नाही किडा मुंगी असत्या म्हणून आपण मिठाच्या पाण्यात टाकून घेऊया. आता ही पाणी घेतलंय, त्या पाण्यात आता एक चमचा मीठ टाकून घेऊया. आता एक चमचा हळद टाकून घेऊया. आता ही फुलं आपण टाकून घेऊया याच्यात का नाही. आपण आता ही मिठाचं हळदीचं पाणी केले का नाही त्याच्यात असं आपण भिजवून घेऊया. असं का नाही एक 10 मिनिटं तरी का नाही असं भिजवून ठेवायचं.
शेवग्याची आमटी करताना का नाही शक्यतो डाळ घालूनच आमटी करतात, पण कधी कधी असा मसाला शेवग्याची पानं त्या आमटीत घातली का नाही ती पण लई चांगलं चवीला लागतंय. आता हे 2 चमचे जिरं, थोडीशी कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा, एक कांदा, एक वाटी खोबरं घेतलं हे. आता हे सगळं पाट्यावर वाटवलं.
किलो 1.5 किलो ना मला.
असा मसाला सगळा बारीक करून घ्यायचा पाट्यावर. हे काय आता हे बघा शेंगा कशा शिजल्या आहे का. आता पळीभर तेल टाकलंय, थोडंसं मोहरी टाकायची फोडणीला, थोडं जिरं टाकायचं, कढीपत्ता थोडा टाकायचा. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक अर्धी पळी टाकायची तेलात आणि पाट्यावर वाटलेला मसाला, मसाला तेलात नाही व्यवस्थित कालवून घ्यायचा. एक चमचा हळद टाकायची. आता ह्याला तेल कसं सुटलंय बघा. आता ह्या शेंगा पाण्यात शिजवल्यात, ही पाणी फेकून द्यायचं नाही. ही पाणी ज्या वेळेला आपण कालवण करतो की नाही त्यात घालायचं हे. आता मसाला भाजला, हे यात वतायचं. आता आमटीत टाकायला का नाही शेवग्याच्या आमटीत टाकायला ही शेवग्याची पानं का नाही अशी तोडून घ्यायची. ही फोडणी घातली का नाही ही शेवग्याची पानं ह्याच्यात घालायची. ही काय पानं शिजाय वेळ लागत नाहीत, काही नाही, लगेच शिजतात एक 5 मिनिटात. का तर याला देठ नाही, त्यामुळे पानं शिजायला काय वेळ लागत. आता तुम्हाला घट्ट पाहिजे असलं तर घट, पातळ कसं पण तुमच्या ह्यानं ठेवा. मी आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालतो, गरम पाणी घालायचं.
आता शेंगा शिजत घालताना थोडं मीठ टाकलं होतं, अजून थोडंसं वरनं टाकायचं, असं रबरबीत करायचं. आता एक 5 मिनिटं उकळी आली का नाही म्हणजे ह्याच्याबरोबर शेवग्याच्या ही पाला पण शिजतोय आणि कालवण पण असं मिळून येतंय. आता हे बघा शेंगा पाला व्यवस्थित शिजलाय का नाही, हे पाल्याचा पण कलर का नाही शिजला की असा बदलतोय. हो काय व्यवस्थित शिजला.
अशी वरची वरची का नाही अशा अशा अतराळी फुलं काढून घ्यायची हो बाई. अशी बारीक का नाही अशी चिरून घ्यायची फुलं.
आता shevgyachya phulanchi bhaji करून घेऊया. तर एक मी 2 चमचे तेल टाकलंय, मोहरी टाकून घेऊया. आता 1 चमचे जिरं टाकायचं. आता थोडा कांदा टाकून घेऊया. आता कांदा व्यवस्थित भाजलाय, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 1 टोमॅटो हे यात टाकायचं. ह्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकायचा, 1 चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता फुलं ह्यात टाकायची. असं चांगलं हलवून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि झाकून ठेवायचं. त्या भाजीला पाणी लय घालायचं नाही, फक्त हपका द्यायचा. आता थोडी शिजले, अजून थोडी शिजवू दे. एक 10 मिनिटं लागतात भाजी शिजायला. आता हे बघा व्यवस्थित कशी मऊ भाजी शिजल्या. आता बघितलं काय कशी झणझणीत भाजी झाली ही शेवग्याची आमटी. लई घट नाही, लई पातळ नाही, किती चांगली झाल्या बघा. शेवग्याच्या पानाची भाजी, पानं ह्याच्यात टाकून.